श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या सोमवारी amavsya येत आहे आणि सोमवारी जेव्हा amavsya येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. वर्षातील शेवटची amavsya आहे ही आणि त्याच्यानंतर 2025ला सुरुवात होणार आहे. बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही जर सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करत असाल, पिंपळाच्या झाडाची योग्यरित्या अशी पूजा करत असाल तर तुमचं कर्ज फेडण्यासाठी ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर या गोष्टीसुद्धा दूर होतात आणि म्हणूनच amavsya तिथीला पिंपळाच्या वृक्षाची पूजा करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशीसुद्धा तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे ती करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये वृक्षांना फार महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये असे काही वृक्ष आहेत की ज्यांचा संबंध जो आहे तो अध्यात्माशी आहे. त्यातीलच एक वृक्ष म्हणजे पिंपळाचं वृक्ष. आपल्या सर्वांना माहीत आहे, माता लक्ष्मी शनिवारच्या दिवशी त्याचबरोबर amavsya तिथीला, पौर्णिमा तिथीला पिंपळ वृक्षावरती वास करत असते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू. आणि या कारणामुळे तुम्ही पिंपळ वृक्षाला जर काही वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच आपलं कर्ज फिटण्यासाठी मदत होते. तर कोणत्या गोष्टी आहेत आणि काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाची कशा पद्धतीने पूजा करायची आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, शास्त्रानुसार amavsya तिथीला पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी निवास करते. या दिवशी पिंपळाला पाणी अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर गुरुवारचा दिवस असेल, शनिवारचा दिवस असेल आणि amavsya असेल तर या दिवशी आवर्जून पिंपळाच्या वृक्षाला जे आहे ते पाणी अर्पण करायचं आहे. याच्यामुळे विशेष लाभ जे आहे ते होत असतात. त्याचबरोबर रविवारचा जो दिवस आहे तेव्हासुद्धा पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. सनातन परंपरेमध्ये झाडांना देवाचं रूप मानलं जातं. असं म्हटलं जातं की दैवी झाडांवर देवता नेहमीच निवास करतात, ज्यांना हिरवे सोने म्हणतात. पिंपळ वृक्ष हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ आहे. असं म्हटलं जातं की त्यामध्ये देवता निवास करतात. भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे की मी झाडांमधील पिंपळ आहे. लक्षात घ्या, मी झाडांमधील पिंपळ आहे. असे म्हटले जाते की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान ब्रह्मा निवास करतात, भगवान विष्णू खोडामध्ये, तर सर्वात वरच्या भागामध्ये भगवान शंकर निवास करतात. पिंपळ वृक्ष केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर वनस्पतीशास्त्र आणि आयुर्वेदानुसार देखील अनेक प्रकारे फायदेशीर मानलं जातं. तर बघा, शास्त्रानुसार शनिवारी किंवा मग amavsya तिथीला किंवा मग गुरुवारच्या दिवशी जी व्यक्ती नियमितपणे पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जे आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा पैशांची कमतरता निर्माण होणं हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते होत नाही. त्याच्यामुळे हे ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून आपण करायला हव्यात. पिंपळाचं झाड तोडणं देखील अत्यंत अशुभ मानलं जातं. जी व्यक्ती पिंपळाचं झाड तोडते तर अशा व्यक्तीच्या वंश जो आहे तो पुढे वाढत नाही किंवा संततीची वाढ जी आहे ती खुंटते असं म्हटलं जातं. पिंपळ वृक्ष जो आहे तो दीर्घायुष्य देणारा मानला जातो. शनीचा दोष दूर करण्यासाठी पिंपळ वृक्षाची विशेष पूजासुद्धा केली जाते. असं म्हटलं जातं की शनिवारी किंवा मग अमावास्येला पिंपळाच्या खाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदेव आपल्यावरती प्रसन्न होतात.
त्याचबरोबर पिंपळ वृक्ष जो आहे तो अत्यंत पवित्र आहे, म्हणून इथे हनुमानाची साधना केल्यास हनुमानसुद्धा लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या साधकाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वादसुद्धा देतात. त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापन करून जर त्याची रोज पूजा केली तर मनुष्य अक्षय पुण्य प्राप्त करतो आणि साधकाला सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होते. जर कुंडलीमध्ये शनी अशुभ परिणाम देत असेल किंवा शनीच्या धैर्य आणि साडेसातीमुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्याने प्रत्येक शनिवारी पिंपळ झाडाला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घालायची आहे. तसेच इथे मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा आपल्याला अर्पण करायचा आहे. तर बघा, सोमवती अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी पिंपळ वृक्षाची पूजा करा. सकाळी 10 वाजता जर केली तरी सुद्धा चालेल किंवा संध्याकाळी केली तरी सुद्धा चालेल. पिंपळ वृक्षाला जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करता तर या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि अगदी थोडंसं चमचाभर दूध जे आहे, कच्चं दूध हे टाकायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते पिंपळ वृक्षाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. याने तुमचं करोडोंचं कर्जसुद्धा फिटू शकतं. उपाय तुम्हाला अगदी साधा वाटतो, सोपा वाटतो, पण तो नक्कीच फलदायी आपल्याला ठरत असतो. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान श्रीकृष्ण, भगवान शिव यांचा वास असतो आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही प्रत्यक्षरित्या या झाडाला या गोष्टी अर्पण करता, हळद असेल, पाणी असेल, दूध असेल, तर या पाण्याने किंवा असं मिश्रित पाणी जे आहे ते अर्पण केलं तर करोडोंचं कर्ज फिटण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही झाडाला पाणी घालण्यासाठी जाणार आहात तर त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, घरून जाताना एक तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो घेऊन जायचा आहे आणि तो दिवा जो आहे तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. गोडाधोडाचा काही पदार्थ किंवा अगदी साखर जरी तुम्ही घेऊन गेलात तरी सुद्धा चालेल. ही साखर घेऊन जायची आणि पिंपळ वृक्षासमोर वाहायची. याचं कारण काय की बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतात आणि पितरांच्या स्वरूपामध्ये कोणतेही प्राणी आपल्या आजूबाजूला येत असतात. अमावस्या तिथीला पितर जे आहे ते आपल्या पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये फिरत असतात किंवा अमावस्येचा दिवस जो आहे तो पितरांची सेवा करण्याचा दिवस असतो आणि त्याच्यामुळे ते जे आहेत आपले पितर पूर्वज या कालावधीमध्ये पृथ्वीवरती असतात आणि म्हणून तुम्ही ते कोणत्या स्वरूपामध्ये असतील आपल्याला सांगता येत नाही. म्हणून जे काही प्राणी असतील, पक्षी असतील तर ते तिथे तुम्ही पिंपळ वृक्षाखाली एखादा प्रसाद ठेवला, गोडाधोडाचा नैवेद्य ठेवला तर तो प्रसाद खाऊन नक्कीच ते तृप्त होतात आणि त्याच्यामुळे आपले पितर जे आहेत ते सुद्धा तृप्त होतात. तर त्याच्यामुळे आवर्जून साखर म्हणा किंवा खीर म्हणा किंवा खीर चपातीचा नैवेद्य जरी दाखवला तरी सुद्धा हरकत नाही. अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवायच्या आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे पेढे जरी घेऊन गेलात आणि ते अर्पण केले तरी सुद्धा चालेल, पण अशी काहीतरी वस्तू नाही की जिथे पितरांचा वास जो आहे तो होईल किंवा पितरांचे आशीर्वाद जे आहे त्या कार्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील, आपल्या घरावरील पितृदोष सुद्धा नष्ट होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टी अर्पण करायच्या आहे. दिवासुद्धा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावा.
त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करत करत पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर नक्कीच आवर्जून ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहे. किंवा श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त या मंत्राचा जप करत करत 108 वेळा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. शक्य नसेल 11 वेळा घातल्या तरी हरकत नाही, 21 वेळा घातल्या तरीसुद्धा हरकत नाही. मनापासून अशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची आहे, कारण याच्यामध्ये साक्षात लक्ष्मी वास करते. आणि हा जो दिवस आहे तर लक्ष्मी तत्व जे आहे किंवा माता लक्ष्मी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये अमावस्या तिथीला आपल्या आजूबाजूला फिरत असते आणि त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पिंपळ वृक्षाची पूजा करता तेव्हा त्याचं फळ जे आहे तुम्हाला निश्चितपणे जास्त मिळतं. माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. जेव्हा आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न असते त्यावेळी करोडोंचं कर्जसुद्धा आपलं फिटतं. आणि त्याचबरोबर तुम्ही या गोष्टी करत असताना आपल्या मनातील इच्छासुद्धा या वृक्षासमोर बोलून दाखवायची आहे. माहिती जर आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.